मित्रांनो नमस्कार. अनेकांना भाषण म्हणले की अंगावर काटा येतो. भाषण करायचं म्हणल्यानंतर मनामध्ये भीती निर्माण होते आणि सगळ्यात आधी पहिला प्रश्न मनामध्ये निर्माण होतो की भाषणाची सुरुवात कशी करायची आणि भाषणाची सुरुवात कशी करायची हाच प्रश्न मग तिथं व्यासपीठावर जाण्यासाठी त्यांना अडथळा वाटायला लागतो. आणि मग तिथे गेल्यावर मी काय बोलू, त्या ठिकाणी मी कसं उभा राहू, मग श्रोत्यांशी कोणत्या प्रकारे संवाद साधू, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी हळूहळू या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण भाषण हा एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला एकाच वेळेला अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचता येतं. आता सगळ्यात महत्वाचा आणि सुरुवातीचा जो प्रश्न असतो, जो नवख्या भाषण करणाऱ्यांसाठी असतो, तो म्हणजे भाषणाची सुरुवात कशी करायची. फक्त मी चार गोष्टी सांगेन की भाषणाच्या सुरुवातीला की भाषणाच्या सुरुवातीला तुम्हाला फक्त चारच गोष्टींचा उल्लेख करायचा आहे, चारच गोष्टींची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. की सुरुवातीला तुम्ही ज्या वेळेला व्यासपीठावर याल तर व्यासपीठावर आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी सर्व महापुरुषाला अभिवादन करायचंय. ज्या महापुरुषांनी आपल्या विचारांची मशाल, प्रबोधनाची मशाल कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचवून ते कोपरे, अंधारलेले कोपरे त्यांनी प्रकाशमय केले, अशा महापुरुषांचा तुम्हाला सुरुवातीला उल्लेख करायचा आहे. पहिला जो टप्पा आहे, पहिलं जे सूत्र आहे की भाषणाची सुरुवात करताना या सर्व महापुरुषाला अभिवादन करणे. दुसरा जो त्याच्यातला टप्पा आहे की व्यासपीठावरील मान्यवरांचा उल्लेख करणे आणि त्याच्यासोबतच पुन्हा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय त्या संयोजकाचा उल्लेख करणे. तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या समोर जे श्रोते बसले आहेत त्या श्रोत्यांना तुम्हाला अभिवादन करणे, त्या श्रोत्यांना तुम्हाला नमस्कार करणे. आणि चौथी जी महत्वाची गोष्ट आहे तर ती चौथी गोष्ट अशी आहे की ज्या दिवशी तुम्ही भाषणाला त्या विचारपीठावर उभा असाल ना, तर त्या वेळेला कोणाची पुण्यतिथी आहे का, कोणत्या महापुरुषांची जयंती आहे का, किंवा कोणता विशेष दिवस आहे का, तर त्या दिवसाची आठवण करणे, त्या दिवसाचं स्मरण करणं. जेव्हा भाषणाची सुरुवात कराल तेव्हा महापुरुषाला अभिवादन करा या पद्धतीने की सर्व महापुरुषाला मी अभिवादन करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. दोन, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर त्यांनाही मी नमस्कार करतो. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय ते कार्यक्रम आयोजित करणारे संयोजक यांचं मी मनापासून धन्यवाद देतो, यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की अतिशय चांगला कार्यक्रम यांनी या ठिकाणी आयोजित केलाय. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे की इथं जे कार्यक्रम अनुभवण्यासाठी, पाहण्यासाठी जे तुम्ही श्रोतू वर्ग या ठिकाणी जमलाय त्या सर्व श्रोत्यांना मी मनापासून नमस्कार करतो. आणि आज संविधान दिन आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीय संविधान स्वीकारलं आणि हे भारतीय संविधान स्वीकारल्यामुळं भारतभर आपण हा संविधान दिन आजवर साजरा करत आलो आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच या संविधान दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हे संविधान आकाराला ज्यांनी आणलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो, यांच्या पुढे मी नतमस्तक होतो.
तर या पद्धतीने तुम्ही जर भाषणाची सुरुवात केली आणि मग हे चार टप्पे तुम्ही ओलांडले की ते चार टप्पे ओलांडल्यानंतर मग तुम्ही ज्या विषयावर बोलणार आहात त्या विषयावर तुम्हाला भाषण करायचंय. तर ते पुढे बोलायचं कसं, तर निश्चितपणे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेही सांगणार आहे. आणि खरं तुम्हाला भाषणाबद्दल जर अजून काही जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भामध्ये माझा नंबर मी खाली दिलाय, त्या त्या नंबरवर पण तुम्ही संपर्क करा. कारण भाषण प्रशिक्षणाची मी अकॅडमी गेली नऊ वर्षापासून मी चालवतोय, भाषण प्रशिक्षण देण्याचं काम करतोय. नऊ ते दहा हजार प्रशिक्षणार्थी आजवर माझ्याकडे भाषण शिकून गेलेत. आणि भाषणाची काही सूत्र तुम्हाला आणखी बारकावे जाणून घ्यायचे असतील तर भाषण कला हे जे माझं पुस्तक आहे, हे पुस्तक याची दुसरी आवृत्ती आहे पुस्तकाची, या पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. त्याच्यानंतर नेतृत्व विकास आणि जनसंपर्क हे जे पुस्तक आहे हे सुद्धा पुस्तक वाचनीय आहे. नेतृत्व कसं करावं, त्या नेतृत्वाचे कोणते कोणते प्रकार आहेत, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या सगळ्यांमध्ये आहे. मित्रांनो धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भाषणाच्या संबंधी मी अशीच थोडीशी काही माहिती आपल्याला देईल. धन्यवाद.